मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या या आत्ताच्या ब्लॉगमध्ये. तर आता वाजले दुपारचे 1:30. तर झाले का सगळ्यांचे जेवण? तर मी आज डबा आणला नव्हता, बाहेर जेवायला गेलते पण बनवलंच नाही, त्यामुळं वापस आले कॅन्टीनमधून. आणि लई मळमळ व्हायलं होतं, त्यामुळं भाजकी सुपारी खाल्ली. तर आजचा व्हिडिओ काढायचा आताचा मुद्दा असा आहे, सध्याच्या काळात कायदा, कोर्ट कचेरी ही कॉमन गोष्ट झाली लोकांसाठी. लोक धडाधड खून करायला लागलेत, मारून टाकायला लागलेत, असं पोरींला सोडून द्यायला लागलेत, दोन दोन लेकरं करून त्यांचा वनवास करायला लागलेत. आता एक विचार करायची गोष्ट आहे, मी 7/5/2018चा दावा आहे माझा, तेव्हापासून दावा चालू आहे, भांडण चालू आहे, तेव्हापासून अजून मला एक रुपया पण त्या माणसाने भरला नाही. आणि तो मादरचोच माझ्यावर शिरजोर आहे, मला काहीच भेटत नाही आहे. माझ्या आईवडिलाची परिस्थिती खराब, माझ्या भावांची परिस्थिती खराब आहे, भावाची कर्तबदारी चांगली नाही आहे, त्यामुळं त्यांनी माझ्या माझ्या घराची पोती ओळखली, मी पडले एकटी. आता बघा साहजिक गोष्ट आहे, दोन दोन चाकं असलं तर गाडा चलतं, एक चाकात काही चलत नाही, बरोबर आहे का? जागेवरच थांबतो. तर तसं दोन चाकाची गरज आहे माझ्या संसाराला. तर मी आहे एकटी, आता मी कमवते ती माझं खाणं पिणं, कपडा लत्ता, दप्तर, वही, लेकराचा दवाखाना, ह्याच्यातच सगळं जाते. आणि ती बी त्यात तेवढे चार पैसे कमवण्यासाठी माझे लेकरं तिकडं आणि मी इकडं आहे. जसं तर मी एवढं दीपावलीपर्यंत करून गावाकडं जाणार आहे, मला नाही राहायचं इकडं. तर कोर्ट कचेरी कायदा फक्त नावाला आहे, इथं फक्त अन्याय होते आणि अन्यायाला न्याय देण्यासाठी कोणीही राहिलं नाही ह्या कलियुगामध्ये, कुणीच राहिलं नाही आणि कुणीच न्याय देऊ शकत नाही आणि कुणीच कुणीच काही करू शकत नाही. आपण कसं राहायचं आहे, आपल्याला कसं वागायचं आहे ते आपण ठरवायचं आणि आपल्यात किती दम आहे, आपण किती कमवतो ते आपण ठरवायचं. कोण काय म्हणतं आहे, कोण काय नाही म्हणत ह्याचा विचार करत मी तर बसत नाही बघा, कारण माझ्या आयुष्यात तसं घडतं आहे, त्याच्यामुळं तुम्हाला सांगते मी. तर त्यांना वाटतं आहे मला जमिनीत हक्क पण मिळणार नाही, हे ही काय करणार आहेत, ह्यांच्याच्यानं काय होतं आहे. पण ते किती महापाप करायला ह्याचं त्याला नॉलेज आहे का? तो आज मजात आहे, दारू पितो, ऐश करतो, मजा मारतो, खातो पितो, हिंडतो फिरतो, निवांत राहतो. ना त्याला लेकरांचे विचार येतात ना बायकोंचे विचार येतात. आसन कोणी अजून रांडा रांड्या ठेवलेल्या त्यानं, त्याच्यामुळं तर त्याला बायको आठवत नाही. असा कुठला व्यक्ती आहे जो बिगर बायकोचा राहू शकतो? सध्याच्या जमान्यात तर नाही ते चालू. तर माझा म्हणण्याचा उद्देश एकच आहे, तुम्ही सगळे लोक म्हणतात त्याला कोर्टात खेच, तू दुसरं लग्न कर, तू कायद्यानं बघ. तर मी सगळ्या गोष्टी करून बघितले, पण तो माणूस मला आडंग लावून चालायला लागला की मला घटस्फोट पण करायचा नाही, मला जमिनीत हक्क पण द्यायचा नाही आणि मला कुठल्याच गोष्टीत सक्सेस करायचं नाही, मला असंच मधी झिरपून मारायचं, झिरपून. आणि त्यात मी हिंमत केली, बाहेर यायची, जॉब करायची, ह्याच्या त्याच्या बळबळ हातापाया पडून वळखी करून इथपर्यंत यायची. मी हिंमत केली आणि हिंमत करून यूट्यूब चॅनेल ओपन केलं, डान्स केला, ॲक्टिंग केली. मला पैसे आज ना उद्या भेटतील, आज ना उद्या पेमेंट येईल, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून मी हे सगळं इथपर्यंत आणलं. आणि कसं तरी माझं ठीक आहे, मला अजून यूट्यूबचा एक रुपया पण नाही, पण मला खात्री आहे की माझी मेहनत वाया जाणार नाही, मला नक्की यश भेटेल ह्याच्यामध्ये. आणि आपण यश भेटल्याशी भेटूच तर शांत बसणार ना आपण. जोपर्यंत यश भेटत नाही तोपर्यंत आपलं काम चालू ठेवणार. ज्या दिवशी मला यश भेटेल त्या दिवशी मी सक्सेस झाले समजेल जीवनात. आता एवढे इंस्टाग्रामवर लोक आहेत, गावातले लोक आहेत, पाहुणे रावळे आहेत, बाहेरचे लोक आहेत, घाण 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 कमेंट करतात, पण मी लक्ष देत नाही हो. का लोकांकडे लक्ष देऊन उपयोगच नाही, कारण लोकांकडे लक्ष दिलं तर आपलं जगणं हराम होऊन जाते. त्यामुळे लोकांकडे लक्ष देऊन काहीच फायदा नाही. आपल्याला काय करायचं आहे काय नाही करायचं ते आपणच ठरवणार आहे. मी म्हणत असते बोला, तुम्हाला काय बोलायचं ते बोला. हे लोक काय करणार आहेत, बोलून बोलून बसणार आहे शांत. आपल्याला भोकं तर नाही पडणार. आपल्याला जे आपण आपलं ठरवायचं, आपल्याला जे काय आवडतं तेच आपण करायचं. आता व्हिडिओ बनवते म्हणून किती नावं ठेवतात, किती ठेवत असत्या, तरी बी मी माझं काम चालू ठेवलं. पण मला माहिती आहे आपल्याला गरज आहे त्याची म्हणून. आपल्याला तिळभर आधार नाही कशाचा. चला सोशल मीडियाच्या माध्यमातून काहीतरी येईल हा विचार करूनच माणूस व्हिडिओ बनवते, नाही तर विनाकारण उगाच ह्याच्यात वेळ वाया घालायला कोणी मोकळं नव्हतं. तरी मला इकडं तिकडं फिरायला जाता येत नाही, हे अशी जिम्मेदारी आहे माझ्या अंगावर म्हणून.
सुपारी खाल्ली खाल्ली, सकाळपासून जेवण केलं नाही, रात्री जेवण केलं नाही, कालचा उपवास आहे. पित्त झालं उपाशी राहून राहून, मळमळ व्हायलं, उलट्या येऊन व्हायले, त्यामुळे मी सुपारी खाल्ली. आज सकाळी तर त्या भावाने सुट्टी घेऊ दिली नाही, कामावर बोलविलं नाही तर कामावरून काढतो म्हणे, त्यामुळे तसंच आले होते कामावर. दवाखान्यात गेले नाही, आता संध्याकाळी जावं लागेल, इलाज नाही. तिकडं गावाकडं लेकराचं दुखायलं व्हायलंच. उगं ते आईबाप आहेत म्हणून लई मोठा आधार आहे माझा, नाहीतर माझं लय अवघड झालं असतं. तर भावा आणि बहिणीनो, कुणावर ही अशी वेळ येऊ नये माझ्यासारखी, कारण खूप खूप नरक जिंदगी जगते मी. आणि त्या माणसाला खरंच कधीच माफ करणार नाही, मी तर नाही करणार. आणि माझा एक दिवस नक्की येईल, मी त्या माणसाचा बदला घेईन. त्यानं माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं. विचार करायची गोष्ट आहे, 10-12 वर्ष झाली लग्नाला, एक रुपया नाही त्याचा मला, एक रुपया ना माझ्या लेकरांना नाही. माझी इज्जत आबरू घेऊन आज मजा आजा करून मोकळा झाला, निवांत राहते आता. आणि त्याला किती आनंद होत असेल माझी मजा तमाशा बघायला. लग्न बी केलं असतं हो, पण लेकरं मोठे आहेत, आपलं लेकरू मोठं होईल, लोकांचा काय भरोसा आपल्या लेकरांना ॲक्सेप्ट करतेत नाही करतेत. उगाच करूच तर म्हणायचं हो हो करतो करतो, पुन्हा मग त्यांनी मागचे दिवस पुढं आणायचे, पुन्हा आपली इज्जत बी गेली आणि आपल्या लेकराचं वाटोळं आणि आपलं बी वाटोळं. त्यापेक्षा नाही केलेलंच बरं ना. असंच रब झप रब झप काढत राहायचं, जोवर जिवंत आहे तोवर चलत राहायचं, पण कोणासोबत लग्न नाही करायचं. एवढं मात्र मी टकमानाला पक्कं ठरवलं. आणि मी हिमतीनं स्ट्रगल करते, मी कोणाला भेट नाही, कोणाच्या आरीकारी जात नाही, हिंमत धरून कंबर बांधून आयुष्य काढायला लागले. भूक लागली आता, कवा ती बाई जेवण बनवणार आणि कवा मी खाणार. चक्कर यायची बारी झाली. चला म्हणलं आता दुपारी एक व्हिडिओ काढावा बसल्या बसल्या. आता इथून जाताना संध्याकाळी काढणार, पुन्हा निघताना संध्याकाळी हॉस्पिटलला पण जायचे. जर भाव आणि बहिणीनं तुम्हाला नवीन नवीन काही बघायचं असेल तर मी जाणार आहे इकडं तिकडं फिरायला, चांगल्या चांगल्या ठिकाणी. तिकडं गेल्यावर पण चांगले व्हिडिओ काढल, तुम्ही नक्कीच बघा. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि मला सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला. कुठंतरी नक्कीच यश भेटेल ही अशी माझी खात्री. आणि माझं म्हणजे ते युवराज ढगे आपल्याला सपोर्ट बी करणार आहेत.
त्यांचं एक गाणं घेणार आहे मी रेकॉर्ड करून आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती टाकणार आहे आणि त्या गाण्यावरती मी मी काम करणार आहे. तर मी ते नवीन काहीतरी तुम्हाला बघायला नक्की भेटेल. त्यामुळं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. एवढा महिना काय नाही, पर पुढच्या महिन्यात शूटिंग होईल ते तवर माझ्याकडे पैसे पण येतील कामाचे. तर प्लीज सपोर्ट करा. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा, कमेंट करा तुम्हाला काय वाटतंय ती अशा लोकांना काय शिक्षा दिली पाहिजे. आणि कोर्ट कचेरी काहीच करत नाही एवढं मात्र पक्कं खरं आहे. खून केलेलं सध्या काय करणार त्यांना, मेलेलं जातं आहे आणि आमच्यासारख्याला इज्जत घेऊन सोडून देतात. आम्ही आमच्या मरणानं मरतो, पण कोर्ट न्याय देत नाही आणि ना कोर्ट वकील लोक पैसे खायला बसलेत फक्त. ते पैसे खातात, आमच्यासारख्याला न्याय देत नाहीत, काय नाहीत काय नाहीत. म्हणजे गुन्हा करते त्याला न्याय भेटतो, त्यांचं चांगलं असते. ह्या जगात देव आहे का नाही काय माहिती. ज्याच्यावर अन्याय व्हायला त्याला कुणाचा ही नसते. तर चला, आता काही जास्त बोलत नाही मी, संध्याकाळी भेटते तुम्हाला 8 वाजता. ठीक, तर चला भेटूया संध्याकाळी 8 वाजता. Bye bye.